पदवीधर निवडणुकीसाठी विधान परिषदेच्या 4 जागांसाठी नव्यानं निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. लोकसभेत महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून कोकण पदवीधर मतदारसंघासाठी आपला उमेदवार रिंगणात उतरविण्यात आला आहे. कोकण पदवीधर मतदारसंघातून मनसेकडून अभिजित पानसे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर बदलापुरात आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. लेखक, दिग्दर्शक, निर्माते म्हणून ओळखले जाणारे अभिजित पानसे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. यासाठी नुकतीच बदलापुरातील सोहळा बँक्वेट हॉल येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष निशांत मांडवीकर यांच्या नेतृत्वाखाली आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला स्वतः उमेदवार अभिजित पानसे हे उपस्थित होते. या आढावा बैठकीमध्ये सदर निवडणुका कशा पद्धतीने लढवाव्यात, निवडणूक जिंकण्यासाठी असणारी रणनीती यावर विशेष चर्चाही करण्यात आली आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले Badlapur. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी ICSE शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली ICSE शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.